Varenium cloud limited admission M P S C दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. इंडिया आणि भारत याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे. इंडिया पंच्याहत्तर वर्षांचा असताना सत्तर टक्के भारत अजूनही गावात आहे हेही पाहिलं पाहिजे. चॅट जीपीटी पासून केअरफुल राहायला पाहिजे. त्यामुळे आपण मशीनवर अवलंबून राहणार, आपल्या मेंदूची क्रियाच बंद होईल अशी भीती भारताचे थोर शास्त्रज्ञ गोव्याचे सुपुत्र डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी व्यक्त केली.
आता काय झालेलं आहे की हे जग बदललेलं आहे आणि तुम्ही जरा आता केअरफुल राहायला पाहिजे. चॅट जी पी टी आलेला आहे. चॅट जी पी टीमध्ये काय असतं, मी आत्ताच्या आत्ता समजा हे म्हटलं माझ्या आयपॅडवर किंवा फोनवर की अच्युत सावंत भोसले ह्यांच्यावर कविता लिहा, मी तुम्हाला दाखवतो, मी तीन मिनिटात तीन सेकंदात ती कविता येईल. आणि म्हणून याचा मुद्दाम मुलांना सांगू इच्छितो मी. परवा काय झालं की आमची स्वरूपवर्धिनी म्हणून संस्था आहे जी गरिबांसाठी काम करते आणि त्याची ॲन्युअल जनरल मीटिंग होती आणि त्यामध्ये विवेक सावंत जे महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनचे अध्यक्ष होते, तर त्यांचं भाषण झालं की आता आपण फिजिकल पण आहे, पुस्तकं पण आहेत आणि हे सगळं डिजिटल ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. कारण की हा बदल कसा होणार आहे. आणि त्यावेळी मला आठवतं की आपले स्वरूपवर्धिनीचे संस्थापक होते किशाभाऊ पटवर्धन, तर ते त्यांना दाखवण्यासाठी की कसा तुमच्यावर आता मोठा हे येणार आहे, मी माझा आयपॅड होतं ते तिकडे ठेवलं आणि डिक्टेट केलं की please write a ten line poem on Kishabhau Patwardhan. धाड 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 पाच सेकंदामध्ये ती कविता. आणि मग मी ती वाचून दाखवली त्यांना. वाचताना प्रचंड टाळ्या. तर म्हटलं टाळ्या माझ्यासाठी नाही आहेत, चॅट जी पी टीसाठी आहेत. पण ह्याचा दुसरा प्रॉब्लेम सांगतो. आता समजा तुम्हाला ह्या वर्गातली मुलं आहेत, यांना सांगितलं की तुम्ही निबंध लिहा, त्यांनी चॅट जी पी टीवरनं निबंध केला आहे का स्वतः केला आहे हे तुम्हाला कळणं शक्य नाही. आणि त्यामुळे ह्या ज्या नवीन टेक्नॉलॉजीज येत आहेत, कारण त्याने काय होणार आहे, आपण त्या मशीनवर एवढे अवलंबून राहणार आहोत, कळलं की नाही, की ही जी स्वतःची मेंदूची जी जी क्रिया आहे ही वाढवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मॅन आणि मशीन हे एकत्र कसे काम करतील हा शिक्षणाचा पुढचा भाग आहे, कळलं का. आणि त्याच्यामध्ये एक दरी पडता कामा नये. म्हणून हा तुम्ही जो डिजिटलवर हा जो भाग देता हा महत्त्वाचा आहे. म्हणजे हाच मुद्दा मी पुढे जाऊन थोडं एक्सप्लेन करतो मी तुम्हाला की कशी ही दरी आपण नाहीशी केली पाहिजे भारतामध्ये. माझे एक मित्र आहेत, स्वरूपवर्धिनीचे उपाध्यक्ष, तर ते त्यांच्या नातवाला घेऊन आले आणि मला म्हणाले की मला ह्याच्याबरोबर, त्याचं नाव वेद, वेद तर म्हणे आम्हाला मोठा प्रॉब्लेम आहे. आठवीत आठ वर्षाचा मुलगा, आम्हाला मोठा प्रॉब्लेम आहे. म्हटलं काय झालं? त्या मुलाला सगळं कळतं. अरे म्हटलं हा कसा काय प्रॉब्लेम होऊ शकेल? म्हटलं बस, तुला कुठला विषय आवडतो? सगळे विषय. अरे म्हटलं तरी त्यातला एक. तर ते कोविडच्या वेळी माझ्याकडे आले होते. तर मी म्हटलं आपण बायोलॉजीवर विचार. तर म्हटलं बॅक्टेरिया आणि व्हायरस यातला फरक काय रे? परफेक्ट उत्तर दिलं. मग मी थोडा बार रेज केला. अरे म्हटलं मी म्युटेशन म्हणून काहीतरी ऐकलंय, त्याचा अर्थ काय? बरोबर उत्तर दिलं. मी परत बारवर रेज केला. म्हटलं अरे मी काहीतरी असं एका प्रोटीनचं नाव घेतलं मी आणि म्हटलं हे काय, ते पण बरोबर दिलं. मग आम्ही डी एन एवर आलो आणि डी एन एचा नोबेल प्राईज मिळालेले वॉटसन, ज्यांनी त्याचं स्ट्रक्चर डबल हेलिकल स्ट्रक्चर काढलं होतं, त्यांचा आणि माझा एक फोटो माझ्या आयपॅडवर होता. मी त्याला दाखवलं, म्हटलं हे कोण? ओळखलं नाही कारण ते फार म्हातारे होते तेव्हा. म्हटलं हे वॉटसन. ठक्कन आन्सर. वॉटसन आणि क्रिक नोबेल प्राईज कुठल्या वर्षी मिळालं? आणि एक स्त्री होती तिला मिळालं नाही तेही सांगितलं. आठ वर्षाचा मुलगा, आठ वर्षाचा. अरे म्हटलं तुला एवढं नोबेल प्राईजविषयी माहिती आहे तर तू मला असं सांग कुठल्या सायंटिस्टला दोन नोबेल प्राईजेस मिळाले? मॅडम क्युरी. पटकन वर्षाबरोबर त्याने सांगितलं. अरे म्हटलं नाही, लायनस पॉलिंगला पण दोन मिळाले. नो सर, पहिलं त्याला सायन्स आणि दुसरं पीस. आठ वर्षाचा मुलगा आणि एक वर्ष शाळेत गेलेला आहे. मग मी त्याच्या अर्थातच त्याच्या वडिलांना मी सांगितलं की तो is using his brain as a storage, सगळं साठवून ठेवतोय. He has to use it as a intelligent processor आणि त्यासाठी गुरुची आवश्यकता आहे. पण एनिवे, आणि हे सगळं झालं. मी त्यांना विचारलं अरे तुम्ही तुम्ही सायंटिस्ट नाही आहात, ते उदय गुजर सायंटिस्ट नव्हते, त्यांचा मुलगा सायंटिस्ट नव्हता, मग त्याला एवढं सायन्समधलं माहिती कसं? ते म्हणे आम्ही काही नाही, त्याला फक्त गुगल त्याला दिलंय, गुगल त्याचा गुरु आहे. कळलं का? हा भाग झाला. आणि त्याच वेळी त्याच आठवड्यामध्ये साताऱ्याजवळच्या एका गावामध्ये एका पंधरा वर्षाच्या मुलीने आत्महत्या केली. का बरं?
कारण तिला ऑनलाईन क्लासेस घेता आले नाही. का बरं? कारण ते फार गरीब होते आणि त्यावेळी आपल्याला कल्पना असेल कोविडमध्ये आपण फक्त याच्यावर अवलंबून होतो, ते घेता आले. पंधरा वर्षाची मुलगी आत्महत्या करते आणि हे एका भारतामध्ये. म्हणून मी नेहमी म्हणतो की आपण India at seventy five celebrate करतो, अरे पण भारत ॲट सेवन्टी फाय त्याचा विचार करा. सत्तर टक्के आपला भारत अजून खेडेगावात आहे. ह्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल स्लम्स, शहरामध्ये one out of six they stay in slums, one out of five is below the poverty line. तर ह्या भारताचा विचार केला पाहिजे. आणि हे इंडिया आणि भारत हे जवळजवळ आहेत. हा मुलगा कुठे चाललाय आणि ती मुलगी जगातून जाते बाहेर. आणि म्हणून हे जे तुम्ही डिजिटल ॲक्सेस हा जो दिलेला आहे हे फार महत्त्वाचं आहे. हे पुण्याचं काम आहे, कारण आपलं जे भविष्य घडणार आहे त्याच्यामध्ये फिजिकल आणि डिजिटल हे दोन्ही एकत्र येणार आहे. आणि म्हणून डिजिटल एम्पॉवरमेंट हा फार महत्त्वाचा भाग आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.